नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज मी तुम्हाला सांगणार आहे मी यूट्यूब चॅनल का आणि कसं चालू केलं. तर लग्ना अगोदर एक 3 वर्षाचा मला जॉब एक्सपिरियन्स होता आणि लग्नानंतर सुद्धा मग 1 वर्ष जॉब केला आणि त्याच्यानंतर मग 2020 नंतर एक 1.5 वर्षाचा म्हणजे जॉबला ब्रेक बसला, कारण माहीतच आहे आपल्याला कोरोना आलेला आणि कोरोनामध्ये बऱ्याच जणांचे जॉब गेले. त्याच्यानंतर मग कोरोनानंतरसुद्धा मी 1 वर्षभर जॉब केला आणि 2021, हां 2021ला मग प्रेग्नेन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन डिटेक्ट झाल्यामुळे मग मला जॉब रिझाईन करावा लागला. तर प्रेग्नेन्सी डिटेक्ट झाल्यानंतर 1-2 महिन्यातच जॉब रिझाईन केला मी. आणि तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही जर एक वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला जर ऑफिसमध्ये वगैरे काम करून माहीत असेल तर तुमचा घरात अजिबात वेळ जात नाही. त्याच्यानंतर मग प्रेग्नेन्सीमध्ये काय मग ट्रीटमेंटमध्ये वगैरे माझे एक 9 महिने गेले त्याच्यामध्येच. आणि मग शांभवीच्या वेळेला माझं C section झालं, म्हणजे सीझर झालं. आणि मग शांभवी जन्मल्यानंतर मग काय मुलं लहान असली की त्यांच्यात थोडाफार आपला वेळ जातोच. शांभवी थोडीफार मोठी म्हणजे 7-8 महिन्याची झाली, ती रांगायला वगैरे लागली. मग काय माझं रोजचं रुटीन चालूच होतं, शांभवीकडे लक्ष देणं, घरातली कामं वगैरे करणं. आणि दुपारचा तर वेळ शांभवी थोडंफार झोपायची, त्याच्यामुळे दुपारचा वेळ अगदी रिकामीच असायचा. तर तुम्ही वर्किंग वुमन वगैरे असाल आणि अचानक तुमच्या कामाला जर ब्रेक बसलेला असेल तर तुमचं घरात अजिबात लक्ष लागत नाही. शांभवी वगैरे होती त्याच्यामुळे माझा थोडाफार वेळ जायचा, पण दुपारचं जेव्हा शांभवी झोपायची आणि मला म्हणजे रिकामा वेळ असायचा तेव्हा खरंच मला ते जाणवायचं की बाबा मला एवढा एक्सपिरियन्स असून, म्हणजे एवढं माझं शिक्षण असूनसुद्धा मी घरात बसले आणि इतका माझ्याकडे रिकामा वेळ आहे, तर म्हणजे इतका एक्सपिरियन्स काम केलेल्याचं वगैरे अनुभव असूनसुद्धा मी घरात बसते. आणि हे जे विचार असतात ना ते खरंच खूप भयानक असतात आणि आपल्याला खरंच त्याचा खूप त्रास होतो. तर तुम्हाला माहीतच असेल गावाकडे जॉब व्हॅकन्सी अगदी कमी असतात आणि सॅलरी स्केल तर खूप कमी असते. शांभवी 7-8 महिन्याची झाली, मग मला सुद्धा वाटायला लागले की बाबा आपण जॉब करूया का, जॉब करूया का. तर माझ्यासमोर मोठा प्रश्न हा होता की शांभवीला कोण सांभाळणार. तर मिस्टर पण म्हणायला लागले की शांभवी अजून लहान आहे, थोडे अजून दिवस जाऊ देत. मग मी अजून एक 4-5 महिने म्हटलं जाऊ देत, 1 वर्षाची झाल्यानंतर बघू. पण आपण म्हणतो 1 वर्षानंतर बघू वगैरे, पण घरात कोणीतरी सांभाळणार असेल तर आपण बिनधास्त मुलांना घरी सोडून बाहेर कुठेतरी जॉब करू शकतो. तर शांभवी 1 वर्षाची झाल्यानंतर माझ्या मनात तर ते विचार चालूच होते की जॉब कुठंतरी करायचा, एवढं शिक्षण आहे आपलं, एवढा एक्सपिरियन्स आहे. मग म्हटलं आता काय करायचं. मी तर खूप टेन्शनमध्ये होते, कारण इतकं शिकून वगैरे हे असं घरी बसणं म्हणजे मनाला पटतच नव्हतं. आणि आणखीन एक विचार म्हणजे शांभवीला घरी सोडून किंवा दुसऱ्या कोणाकडे तरी देऊन जॉबला जाणं मलासुद्धा पटत नव्हतं आणि मिस्टरसुद्धा याच्या पूर्ण विरोधात होते. मग म्हटलं काय करायचं. आणि दुपारचं तर आपल्याला माहीतच आहे, आपण जर रिकामे असो आणि आपल्या हातात मोबाईल असला की आपण सतत ते फोन स्क्रोल करत असतो.
तर लग्न झालेलं तेव्हा म्हणजे माझे दीर वगैरे म्हणायचे मला यूट्यूब चॅनल चालू करा, म्हणजे तुम्हाला पाककला वगैरे म्हणजे म्हणजे स्वयंपाकामध्ये चांगले पदार्थ वगैरे बनवतो. पण तेव्हा यूट्यूबबद्दल मला काहीच माहिती नव्हतं, म्हणजे मी सिरियसली घेतलंच नव्हतं. पण शांभवी 1 वर्षाची वगैरे झाली तेव्हा मग मी पण घरी कुठल्या पण रेसिपी, म्हणजे लग्नानंतर बऱ्याच रेसिपी ट्राय केल्या. पण शांभवी जसं 1 वर्षाची झाली आणि ते जॉब करायची इच्छा तर होती. मग माणूस काय जॉब भेटला नाही तर दुसरे पर्याय शोधतच असतो. मग मी पण सर्चिंग करायला चालू केलं की बाबा घरातून काय करता येईल, काय करता येईल. मग यूट्यूब तर आपण सगळेच बघतो आणि दुपारचं स्क्रोलिंग आपलं रिकामे असेल तर चालूच असतं, आपल्याला माहीतच आहे. मग मी पण असंच मोबाईलवरती स्क्रोल करायचो, स्क्रोल करायचो आणि मग अचानक माझ्या मनात विचार आला की आपण पण यूट्यूब चॅनल चालू करूयात का, कारण आपल्याकडे वेळसुद्धा आहे आणि आपल्याकडे स्किलसुद्धा आहे आणि मिस्टरांना बऱ्यापैकी म्हणजे ते व्हिडिओ एडिटिंग वगैरे यायचं. मग मी मिस्टरांना म्हटलं की बाबा असं असं यूट्यूब चॅनल चालू करूयात का, तर म्हणायला लागले कर चालू, काही प्रॉब्लेम नाही, तुझी मर्जी, तुला जर करायची इच्छा असेल तर कर म्हणा लागले. मग म्हटलं आता यूट्यूब चॅनल चालू करूया. मग असं यूट्यूब चॅनल चालू करूया, चालू करूया, चालू करूया म्हणून एक महिना असाच गेला. <laughs> शांभवी 1.25 वर्षाची झालेली मला वाटतं त्यावेळेला. मग म्हटलं आता चालू करायचंच. बरेच व्हिडिओज बघितले, म्हणजे आता आपण एखादा विचार करत असलो तर आपण त्याबद्दल सतत सर्च तर करतच असतो. मग यूट्यूबवरती बरंच सर्च केलं. तर आपण एखादी गोष्ट करायचा विचार करत असलो तर आपल्याला आपण माहीतच आहे इंटरनेटवरती बरंच सर्चिंग वगैरे करत असतो. तर मी सुद्धा मग यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे तर सुरुवातीला काय लागतं, कसं करायचं हे सगळं सर्च केलं आणि बऱ्यापैकी मला कम्प्युटर नॉलेज वगैरे होतं, त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येणार नव्हता. मग म्हटलं आता चॅनल चालू करूयाच. मग चॅनलला नाव काय द्यायचं हा विचार पहिला पडला. <laughs> मग लग्नानंतर आपल्या चंदगडमध्ये आपल्याला माहीतच आहे रानभाज्या किंवा आपल्या चंदगडची जी जेवणाची पद्धत आहे ती पूर्णपणे वेगळी आणि लग्न झाल्यानंतर मी गडहिंग्लजमध्ये आले आणि तिकडची जेवणाची पद्धत पूर्णपणे वेगळी आणि कुठंतरी मी ती चंदगडची पद्धत मिस करायचो जेवणाची, म्हणजे त्या भाज्यांची चव किंवा त्या आपल्या भागात ज्या भाज्या मिळतात त्या मिस करायचो. मग म्हटलं आपल्या चंदगडचंच नाव देऊया आपल्या रेसिपीच्या चॅनलला, म्हणून मग मी चंदगडी तडका हे यूट्यूब चॅनलचं नाव फिक्स केलं. मग यूट्यूब चॅनल चालू करायचं तर ठरलं आणि खरंच याच्यामध्ये मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे असं अजिबात म्हटलं नाही की तू चालू करू नको, तुला जमणार नाही, तू सुरुवात कर म्हटलं. मग ताईला विचारलं, दादाला वगैरे सगळ्यांना विचारलं, त्यांनी पण म्हटलं कर चालू, कर चालू. त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणींना सुद्धा विचारलं, त्यांनी पण चालू कर, चालू कर म्हटलं. मग म्हटलं आता धाडस करायचंच म्हटलं आणि पहिलाच व्हिडिओ माझा रेसिपीच्या चॅनलवरती जर <laughs> बघाल तर मी तो घावण्यांचा आहे. तर सुरू केला आणि तेव्हा माझ्याकडे ट्रायपॉड स्टँड नव्हतं किंवा व्हिडिओ कसे काढायचे हे नॉलेज नव्हतं.
तर मिस्टर कधी कधी घरी असायचे, त्यावेळेला मग त्यांना मी मोबाईल द्यायचो आणि मी रेसिपी काढताना मग त्यांना व्हिडिओ काढायला लावायचे मी. मग ते व्हिडिओ वगैरे काढायचो. मग तेव्हा हे व्हॉइस ओव्हरचं वगैरे मला काहीच माहीत नव्हतं. पण मग व्हिडिओ काढला मी, घावण्याचा व्हिडिओ काढला आणि मग तो काढला, एडिट मिस्टरांनी एडिट करून दिला आणि मग मी त्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला बोलायचं, कारण व्हॉइस ओव्हरचं मला नंतरचं काहीच माहीत नव्हतं. मग व्हिडिओ काढला आणि मग ताईला पाठवून दिला. तर व्हिडिओ मी बनवला घावण्याचा आणि बनवला आणि पहिल्यांदा ताईला वगैरे पाठवला आणि म्हणजे मलाच ते ऑड वाटायला लागले की मी पहिल्यांदा कॅमेरासमोर बोलत होते आणि ते स्वतःलाच फोनमध्ये बघणं बोलताना खूप ऑड वाटतं. मग मी ताईला वगैरे पाठवला, माझी मैत्रीण एक आहे रेश्मा म्हणून, तिला पण पाठवला. ती रेश्मा म्हणून मैत्रीण आहे, ती तर मला खूप सपोर्ट करायची, चालू कर चालू कर चालू कर, आणि अजून पण ती सपोर्ट करते. मग ताईला पाठवलं आणि ताईला म्हटलं तर रोज विचित्र वाटायला काय बोलणं. ताई म्हणाली काही नाही कर चालू म्हणायला लागली. तर फॅमिलीचा फुल सपोर्ट मिळाला, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल चालू केलं मी. पहिला व्हिडिओ काढला, ताईनं म्हटलं काही नाही होत चालू कर, पहिल्यांदा तसंच होतंय. मग मी चालू केलं आणि तो घावण्यांचा व्हिडिओ थोडासा मला विचित्र वाटला, मग परत डिलीट केला मी आणि परत घावण्यांचा व्हिडिओ काढला आणि त्याच्यात थोडंसं इम्प्रूव्हमेंट होती आणि मग मिस्टरांनी त्याचा व्हिडिओ बनवला. मग यूट्यूब चॅनलसुद्धा खोललं आणि मग तो व्हिडिओ अपलोड केला आणि सगळ्या फ्रेंड्सना पाहुण्यांना वगैरे पाठवला. तर अशा प्रकारे म्हणजे मी यूट्यूब चॅनल चालू केलं एकदाचं आणि त्याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स वगैरे आले. खरं तर यूट्यूब चॅनल चालू केलेलं म्हणजे काहीतरी अर्निंग होईल या हिशोबाने केलेलं, पण आता 2 वर्ष झाली माझ्या रेसिपीच्या चॅनलला, म्हणजे सबस्क्रायबर तर आहेत 1700, पण अजून मॉनिटाईज नाही झालं आहे. कारण यूट्यूबवरती जर व्हिडिओ टाकायचे असतील तर ते रेग्युलर टाकायला हवेत आणि मला कधी कधी ते शक्य होत नाही, कारण शांभवी 1.25 वर्षाची असताना मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आणि मग मध्ये गावी कुठं माहेरी जा असं झालं ना की मग ते यूट्यूब चॅनलला माझ्या ब्रेक बसायचा आणि कंटिन्युटी कुठे तर माझी राहिली नाही, त्याच्यामुळे अजूनसुद्धा चॅनल मॉनिटाईज झालं नाही. पण मी व्हिडिओ मात्र टाकते, कारण त्याच्यात थोडंफार आपलं मन रमतं आणि खरं सांगू का, आपण एखादं काम चालू केलं आणि त्याच्यात खूप सारं आपल्याला शिकायला भेटतं. तर अशा प्रकारे मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं. तर तुमच्याकडे सुद्धा काही स्किल असेल किंवा काही कला असेल तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे दाखवू शकता पब्लिकला आणि खरंच खूप छान शिकायला मिळतं. मला तर यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हा व्हिडिओसुद्धा एडिट करता येत नव्हते. मी मिस्टरांची वाट बघायची की बाबा कधी येणार आणि मला व्हिडिओ काढणार आपण आणि कधी एडिट करणार. पण नंतर नंतर जसं ते यूट्यूब चॅनल चालू केलं, एक एक व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्याच्यानंतर खरंच म्हणजे एक्सपिरियन्स यायला चालू झालं. त्याच्यानंतर मग ट्रायपॉड स्टँड घेतलं, मग हळूहळू यूट्यूबमधूनच शिकले व्हिडिओ कसे बनवायचे, व्हॉइस ओव्हर कसं करायचं. तर म्हणजे असे इम्प्रूव्हमेंट आपोआपच होत जातात आणि खरंच फक्त विचार करून काहीच नाही होत, कुठंतरी त्या गोष्टीला सुरुवात करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मॉनिटायझेशन होईल तेव्हा होईल, पण मी व्हिडिओ मात्र टाकत राहते, म्हणजे मला जसं शक्य होईल तसं मी टाकत राहते. बघू आता त्याच्यातून अर्निंग कधी सुरू होतं आहे. हे माझं रेसिपीचं चॅनल झालं आणि मग आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी आपलं हे व्लॉगचं चॅनल मी चालू केलं आहे, कारण माझ्या एक काही मैत्रिणी सारखं मला लागलेलं आहे व्लॉग चालू कर, व्लॉग चालू कर, पण कुठंतरी भीती वाटत होती बाबा व्लॉग म्हटलं तर सारखं ते मोबाईल वगैरे पकडावं लागणार, आपलं लाईफ. आणि सगळ्यात पहिला विचार म्हणजे व्लॉगमध्ये आपण नवीन काय दाखवणार लोकांना, हा सुद्धा होता. आणि मग म्हटलं आता रेसिपीचं चॅनल तर चालू आहे, थोडाफार व्हिडिओ एडिटिंगचा अनुभव तर आहे, चला मग व्लॉगचं चॅनलसुद्धा चालू करूया म्हटलं. आणि मग धाडस करून व्लॉगचं चॅनलसुद्धा ओपन केलं आणि बघू आता ह्या चॅनलला तुमचा कसा रिस्पॉन्स मिळत आहे. तर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. आणि ही होती माझी यूट्यूब चॅनल स्टार्ट करायची जर्नी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.